वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे. तर सगळ्यात आधी शेवाळे मॅडमला शुभेच्छा देऊया. मॅडम, तुम्ही विद्यार्थीप्रिय शिक्षिका, विद्यार्थ्यांसाठीचं गुगल. मॅडम, तुम्ही विद्यार्थीप्रिय शिक्षिका, विद्यार्थ्यांसाठीचं गुगल. शिकवण्याची तुमची हातोटी सर्वात अलग, सर्वात अलग. तुमच्याजवळ विद्यार्थी हक्काने मोकळे होतात. तुमच्याजवळ विद्यार्थी हक्काने मोकळे होतात. यामुळे तुमचे व्यक्तित्व अजून विद्यार्थीप्रिय बनते. यामुळे तुमचे व्यक्तित्व अजून विद्यार्थीप्रिय बनते. वाढदिवसानिमित्त करतो व्यक्त एक इच्छा. वाढदिवसानिमित्त करतो व्यक्त एक इच्छा. सुख, शांती, धन लाभो. देतो कोटी कोटी शुभेच्छा, देतो कोटी कोटी शुभेच्छा. यानंतर आदरणीय चव्हाण सर यांना शुभेच्छा देऊयात कवितेतून. आवाज खणका, मराठीचा दणका. आवाज खणका, मराठीचा दणका. वक्तृत्वाचा खजिना, माणूस खमका. जिभेवर सरस्वती, नेतृत्व गुणाची हमी. सरांच्या व्यक्तित्वात नाही कसलीच कमी. सरांच्या व्यक्तित्वात नाही कसलीच कमी. कार्यक्रम कोणताही असो, कार्यक्रम कोणताही असो, सदा चव्हाण सरांचाच आवाज. कार्यक्रम कोणताही असो, सदा चव्हाण सरांचाच आवाज. नावातच यश, नावातच यश पण धन पण, नावातच यश पण धन पण. यशोधन नावाला सार्थ केला, यशोधन नावाला सार्थ केला. आज वाढदिवसानिमित्त तुम्हाला हवं ते मिळो. आज वाढदिवसानिमित्त तुम्हाला हवं ते मिळो. आरोग्य धन लक्ष्मीने तुमच्या पायी सदैव लोळण घेवो. आरोग्य धन लक्ष्मीने तुमच्या पायी सदैव लोळण घेवो. Happy birthday.
खूप छान सादरीकरण देवडे सर.